Bhimashankar भारतातील सह्याद्री प्रमुख रांगेच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी सहावे ज्योतिर्लिंग म्हणजे Bhimashankar. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली Bhimashankar हे अभयारण्य म्हणून घोषित केले. येथे शेकरू हवेत उडणारी खाल खूप प्रसिद्ध आहे. पाच किलोमीटर अंतरावर कोंडवल हे वॉटरफॉल सुद्धा तिकडे आहे. तिथे सुद्धा पर्यटक खूप सारे एन्जॉयमेंट करायला जातात. पावसाळ्यामध्ये इथे खूप सारा धुका असतो आणि खूप सारी गर्दीसुद्धा श्रावण महिन्यात असते.
तर आता Bhimashankar तीन किलोमीटर राहिलेलं आहे.
सर्वांचे Bhimashankar स्वागत आहे. ओम नमः शिवाय, जय भोलेनाथ.
चलो.
नमस्कार, मी सुप्रिया आणि Surendra Agaskar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता वाजले आहेत सकाळचे साडेसहा आणि आम्ही निघालो आहोत Bhimashankarला.
गणपती बाप्पा मोरया, मूर्ती मोरया. तर चला निघालो आहोत आम्ही आता Bhimashankarला आणि वाजले आहेत सात.
तर इकडून घेत आहोत आता नाश्ता इडली. तर आता इथं टर्नरमध्ये सुद्धा आपल्याला ट्रॅफिक लागलेले आहे पहिल्यांदाच. आणि
तर ट्रॅफिक बघा किती लागलेलं आहे लोणावळा. वा वा वा.
बघा अजूनपर्यंत ट्रॅफिक लागलेलेच आहे त्या रोडला
पर्यंत आहे ट्रॅफिक. पूर्ण लोणावळ्याला ट्रॅफिक जाम झालेला आहे त्या साईडला.
बघा एकविरा.
चालू आहे.
हम्म टन.
आणि डायरेक्ट खालती जाते फास्ट सेकंड.
तर आता पोचलो आहोत एंट्री जवळ.
इकडे आता एंट्री पन्नास रुपये.
मी पण येऊ.
तर आता आम्ही आलो आहोत भीमाशंकरला आणि इथूनच एवढी लाईन लागलेली आहे आता ट्रॅफिकची.
हा, काही नाही. ट्राफिक.
बघा पूर्ण लाईन आता ट्रॅफिक पार्किंगसाठी. तर आता पाऊस पण आलेला आहे इकडे आणि आता Bhimashankar आहे चार किलोमीटर आणि इथं पार्किंगसाठी बघा किती लाईन. ती बस दिसते अजून तेवढी की लाईन आहे आणि पाऊस पण आलेला आहे खूप.
माणूस तेव्हा ना असा होत राहतो.
बघा ट्रॅफिक कधीपासून लागलेलं आहे. का ते अर्धा तास व्हायला वा ट्रॅफिकला,
हा,
पाहून तर
पाऊण तास झालेला आहे, ट्रॅफिक लागलेलं आहे खूप.
पाऊण तास.
मोबाईल तो ले.
बघा ट्रॅफिक काय संपतच नाही वाटतं. सगळे आजच आलं ना, आम्ही आलो होतो <laughs> गर्दी करायला. तर आता Bhimashankar तीन किलोमीटर राहिलेलं आहे. फुल पार्किंग. तर आता आम्ही इथं पोचलेलो पावणे दोन वाजता आणि आता आम्ही पार्किंगला एवढे तास थांबलो. आता वाजल्यात साडेतीन, तेव्हा आम्हाला पार्किंग भेटलेली आहे. एवढी ट्रॅफिक होती. आता इथून बघूया किती अंतर आहे मंदिरामध्ये जायला. चाललो आहोत वॉकिंग करत. हा एक ही एक पार्किंग आहे, दुसरी दोन म्हणजे तीन पार्किंग आहेत एकूण. तिथं लिहिलेला पार्किंग, तिकडे आम्ही पार्किंग केली, तिथं मागे पार्किंग वन का टू होता, वन का थ्री होता. आता इथे पार्किंग टू. तर इथं पार्किंग नंबर वन आहे आणि एक पण गाडी नाही.
पण मला दुखते.
आणि आम्हाला तिथं तीन नंबर पार्किंग एवढा दोन किलोमीटर चालायचं आहे. आता Bhimashankar राहिला आहे दोन किलोमीटर.
थोडा वेळ काढू का चप्पल? दुखते.
फिरायचं दुखतं.
काढता पण
सॉक्स घालत त्याच्याने सॉक्स.
चप्पल.
तर आपण आज आलेलो आहे भीमाशंकरमध्ये. तुमच्या सर्वांचे भीमाशंकरमध्ये स्वागत आहे. ओम नमः शिवाय, जय भोलेनाथ.
चलो.
तर एक किलोमीटर राहिलेलं आहे आता वॉकिंग डिस्टन्स. चलो, इथं एवढी पार्किंग आहे तरी तेवढ्या लांब पार्किंग केलेलं आहे. काहीतरी करा पार्किंगसाठी, का काही काला बाजार करता. बघा किती जागा आहे पार्किंगसाठी, तरी एवढ्या लांब दोन तीन किलोमीटर अंतरावर पार्किंग ठेवले आहे. याचा काय अर्थ आहे? कोण उत्तर देणार आहे? तर इथून चालू झालेला आहे आपला Bhimashankar टेम्पल. इथे आहे बस स्टॉप. पन्नास पप्पी आहे. प्रसादाचे वगैरे दुकानं आहेत. काय तर इथं काम चालू आहे, तर इथून जायचं आहे आपल्याला. लाईन बघा, हा लाईन बघा किती आहे. काम चालू आहे आणि लाईनी बघा किती आहेत. इथं आहे हे राधाकृष्ण महाकालचे. वयाला काय हो? शंभर रुपयाला ओनली शंभर रुपये. नेऊन बघा काय घेतला महाकालचा.
ओम नमः शिवाय. नाही नाही, तुला नको ना, नाही बस येतो मला पोचल तो. आधी आधी ना तुला. ओम नमः शिवाय. ओम नमः.
दाखव
तर आता आपण प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत. इथं बघा सर्व काही आहेत विकण्यासाठी.
काय. तर डीप डीप मध्ये जायचंय. खाली खाली खाली.
तर हमखास सहा सात तास लागले असते लाईनीला उभे राहून. त्याच्यासाठी आम्ही ठरवलं का मुख दर्शन करूया, कारण की आपल्याला घरीसुद्धा जायचं आहे आणि सहा तासाचा प्रवास आहे, त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला.
तर आमचं आता झालेलं आहे मुख दर्शन, कारण की नंतर सांगते काही तर आवाज नाही येणार. हो चणे.
दोन चार दोन चार दोन चार.
वेटिंग मॅगी. तर आम्ही आता या बसमध्ये आलो, पायी न चालता.
पायी न चालता त्या बसमधून प्रवास करून आलो. दहा रुपये तिकिटामध्ये मंदिराजवळून तीन किलोमीटर इथं पार्किंग एरियामध्ये. आता गाडी तिथं लावलेली आहे. आता चला घरी.
उतरल्या बसमधून. जर माझा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा तुम्ही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.